बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालक आणि नागरिकांना समस्यांना सामना करावा लागत आहे. या खड्ड्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने अनोखे आंदोलन आयोजित केले होते. महिला पदाधिकारी ज्योती पावरा यांच्या नेतृत्वाखाली खड्ड्यात खिचडी बनवून निषेध दर्शवण्यात आला. रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे निर्माण झाले आहेत आणि पावसामुळे या खड्ड्यांची स्थिती अधिकच वाईट झाली आहे. यामुळे वाहन चालकांना वाहन चालवताना खूप अडचणींचा सामना करावा लागतो. सरकारने या खड्ड्यांच्या दुरुस्तीवर निधी खर्च केला असला तरी या खड्ड्यांची स्थिती सुधारली नाही. ज्योती पावरा यांनी सांगितले की जोपर्यंत या रस्त्यावरील खड्डे दुरुस्त होत नाहीत आणि शासन जनतेकडे लक्ष देत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरू राहील. येणाऱ्या काळात खड्ड्यांची दुरुस्ती झाली नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल.
सविस्तर असं आहे की आम्ही आता पाऊस जास्त प्रमाणात पडला, आधी जे काय थोड्या प्रमाणात जे खड्डे होते ते खड्डे पावसामुळे अक्षरशः वाहून निघून गेलेत. त्या खडी, माती, डांबर काहीही राहिलेलं नाहीये. तुम्ही पाहत असाल ते तापीचा पूल स्प्रिंग सारखं उडतंय, त्या ठिकाणी पूर्ण त्या रस्त्याची वाट लागलेली आहे. तिथं फक्त पूल आहे, काही दिवसात तो रस्ताही दिसणार नाही. अकुलखेडा आहे, अकुलखेड्याचा पूल बघा तुम्ही, त्या ठिकाणी तीच परिस्थिती. आपण ज्यावेळेस निमगाव गव्हाणकडे जातो तो पूर्ण रस्ता बघा. हे जे चोपडा तालुक्यातले जे रस्ते आहेत ना, आम्हाला सरकारला विनंती आहे लवकरात लवकर करावे आणि आमची सुरक्षेचा विचार करावा. आम्ही रस्ता मागतोय आज त्यांच्याकडून, आम्ही विनंती करतोय की आम्हाला आमचा रस्ता, आमचा अधिकार आहे तो आम्ही मागतोय. आम्ही इन्कम टॅक्स भरतो. चोपडा तालुक्यातली जनता कुठेच मागे नाहीये. ते शासनाने दिलेले सगळे नियम अटी सर्व पूर्ण केल्यानंतरही आम्हाला अशी सुविधा मिळत असेल तर आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतोय.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
लोकनायक न्यूज.